नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का याची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात माजत आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर. 2019मधील विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप आणि शिवसेना युती होती. दोन्ही पक्ष एकत्र लढले. दोन्ही पक्ष मिळून पूर्ण बहुमत मिळाले होते. परंतु मुख्यमंत्री पदावरून निर्माण झालेल्या वादानंतर युती तुटली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेससोबत युती करून महाविकास आघाडीची सरकार बनवली. त्यानंतर जून 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड पुकारत उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भाजपशी घरोबा केला. आता निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे आला असताना भाजप उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याचे संकेत का देत आहे, हा एक प्रश्न आहे. भाजप आपल्या मतपेढीला उद्धव ठाकरे यांच्या बाबत या माध्यमातून संदेश देत आहे. ते सत्तेसाठी कोणत्याही प्रकारचे गठबंधन करू शकतात. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजपमध्ये सध्या टोकाचे मतभेद आहेत, परंतु ते पुन्हा एकत्र येऊ शकतात का, या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी आश्चर्यकारक उत्तर देत भविष्याचे संकेत दिले आहे. राजकारणात काहीही होऊ शकते असे फडणवीस यांनी म्हटले आहे. परंतु राष्ट्रीय लोकशाही आघाडीला याची गरज पडणार नाही असे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे.